नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Amol Sahane, agronomist, Kan Biosys private limited, Pune या कंपनीचे एक प्रतिनिधी म्हणून आज आपण अनिल भाऊ निचत, जे की शिरसगाव कसबाचे रहिवासी असून आज आपण त्यांच्या प्लॉटवर व्हिजिटसाठी आलो होतो. तर या व्हिजिटमध्ये असं माहिती पडलं की त्यांनी आपल्या Kan Biosysचे जे कॉम्बॅट सुडो पुढं वापरले, तर त्यांनी आपल्या कंपनीचे प्रोडक्ट कोणकोणत्या स्टेजला आणि कोणकोणत्या रोगासाठी वापरले, तर त्यांना आपण विचारून घेऊया. दादा, पहिले आपलं एक इंट्रोडक्शन सांगा.
मी अनिल श्रीरामजी नितल, राहणार शिरजगाव कसबा आणि मी बऱ्याच वर्षापासून Kan Biosys या कंपनीचे खत वापरत आहे. उदाहरणार्थ 33 कोटी जे तुमचे एक चांगलं प्रोडक्ट्स आहे ते संत्र्यासाठी पण वापरलं मी. तो आपले जे डीलर आहेत ब्राह्मणवाडा खडी येथील प्रफुल्ल भाऊ बदुकले, जय किसान कृषी केंद्र यांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या आता जे आपले प्रोडक्ट्स आहे ताबा की संत्र्यावर Kan Biosysचे आपलं सुडोमोनास, नेमॅस्टिन, ट्रायको हे मी आवर्जून वापरले आणि त्यांचे मला अप्रतिम रिझल्ट मिळाले. आता जे आपले अमोल शहाणे सर आहेत यांच्या मला कॉन्टॅक्ट जेव्हापासून झाला, प्रफुल्ल सरांनी जे आमचे जे कृषी केंद्र जे संचालक आहे ब्राह्मणवाडा खडी, तर त्यांनी मला यांचे नाव सांगितले की आमचे एक कंपनीचे एम्प्लॉईज आहे.
ब्राह्मणवाडा.
आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की इतर कंपनीचे मी एम्प्लॉईज पाहिले आणि हे यांची मेहनत खूप आहे की प्रत्येक क्षेत्रात शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करणे आणि कुठला तुमच्या केळीसाठी किंवा संत्र्यासाठी जे कोणतं प्रोडक्ट्स आहे, कोणतं वापरलं त्याच्यामुळे होणारे फायदे हे तुम्हाला जर कळले नाही पण आपल्याला ते म्हणजे समजून सांगतात की हे ह्या प्रोडक्ट्समुळे हा फायदा होतो, तो होतो. ते तर पाहिलं की हे वापरा ते वापरा, अनेक लोक सांगतात की याच्यामुळे असा फायदा होता. त्याच्यात काय होते की इतर कंपनीचे कोणी कोणी कशा पद्धतीनं फक्त बिझनेससाठी वापरतात. कंपनी तर प्रत्येक बिझनेस करासाठी उतरलेली आहे, पण त्याच्यापासून शेतकऱ्यांना आज कशा परिस्थितीत आपण जात आहे हे आपल्याला सहज समजते की आपल्याला नापिकी अमके डमके अनेक बाबी आपल्या निदर्शनात येत आहे आणि आपण त्यात चाललो. पण ह्या कंपनीचे प्रोडक्ट्स वापरल्यामुळे आपल्याला आहे थोडे बहुत महाग आहे पण क्वालिटी मेंटेन आहे, सगळ्या गोष्टी आहे आणि रिझल्ट आपल्याला थोड्या दिवसात माहिती पडते. असे
बरं, आता आपल्या ह्याच्यावर करपा दिसतोय, त्या करप्यासाठी तुम्ही Kan Biosysचं सुलो आणि मिलास्टिन वापरणार आहे.
हो.
हां, तर याच्या पुढे आपण शेतकऱ्यांना तुम्ही Kan Biosys product वापरणार कशा पद्धतीने सांगायचं?
मी तरी असं समजतो की इतर प्रोडक्ट्स तुम्ही वापरले असेल, कोणी तुम्हाला सल्ला दिली असेल, पण माझी एक इच्छा आहे की तुम्ही एक प्रॅक्टिकल म्हणून नाही तुम्हाला असं वाटलं की 10 डब्याचं लागेल पंपाचं, 5 पंपाचं म्हणून एक उदाहरण म्हणजे एक आपल्याला जे आपण म्हणतो की डेमो सारखं एक वापरून पाहायचं, एक दुसऱ्या कंपनीत वापरून त्याच्यामध्ये काय आपल्याला तफावत माहिती पडतात दिसून पडते.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.